हे बघा, आज आम्ही आमच्या आईबाबांच्या घरी आलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि तुम्ही बघा गणपती बाप्पा ना आता बघताय किती सुंदर आणि असं अप्रतिम दिसतंय बघा. तर सर्वांनी दर्शन करा गणपती बाप्पाचं, किती सुंदर आहेत बघा, मनमोहक. तर मस्त आता गप्पा गोष्टी झाल्यात आणि आता आम्ही जेवायला बसलोत. नमस्कार मित्रांनो, मी ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही म्हणजे आजचा तुम्हाला टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल, तर आज आम्ही चाललो आहोत आई बाबांकडे. दहा दिवसाचे गणपती असतात ना स्नेहा?
हो, दहा दिवसाचे गणपती आहेत. तर आपण उज्जैनवरून आलेलो तेव्हा आम्ही खूप बिझी झालो, काही ना काही प्रॉब्लेम्स आले. त्याच्यानंतर आज फायनली आम्हाला दिवस भेटलेला आहे की आपण जाऊया आणि गणपती बाप्पाचे पाया पडून दर्शन घेऊया.
आणि घरामध्ये आज तुम्हाला पसारा दिसत असेल, कारण आज आम्ही दिवसभर पूर्ण बिझी होतो आणि त्यामध्ये आम्हाला मसाला पण बनवायचा होता.
खूप पसारा आहे आज, कारण
हा बघा, आज आपला नवीन मसाला तयार झालेला या सीझनचा, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी कलर सुद्धा आलेला आहे मसाल्याला. हे बघा, मला कोणालाही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. तर दिवसभर आम्ही मसाला बनवण्यामध्ये बिझी होतो आणि फायनली या सीझनचा पहिला स्टॉक बनलेला आहे. तर तुम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर लवकर लवकर हा मसाला ऑर्डर करा, कारण कसं आहे माहिती आहे का, पटकन आपला आउट ऑफ स्टॉक होते मसाला.
हो, कारण आम्ही सांगितलेलं की ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये मसाला स्टॉक मध्ये येईल, पण एवढा डिमांड आहे आपल्या मसाला की आम्हाला बोलतात ना ते करायलाच लागलं स्टार्ट. आणि खरंच ते पाऊस पण थोडा बंद झालेला, तर मस्त मिरची सुकून बुकून आम्ही मस्त पूर्ण मसाला रेडी पण केलाय. आता पटापट पटापट ऑर्डर करा बस.
आणि स्नेहानी आणि सानूनी बघा मॅचिंग मॅचिंग, सानूनी साऊथवाला ना लुक केलाय.
साडी मॅचिंग मॅचिंग. हा ते कलर मॅच आहे ना.
हम्म, तुझी साडी पण खूप छान दिसते,
हो, एकदा नेसलेली पण भस्म आरतीला, त्याच्यानंतर आज आज आता दिवस आलेला साडी नेसायचा.
भस्म आरतीला. हा, आणि मी पण हे बघा ग्रीन कलरचा शर्ट वेअर केलाय आणि जीन्स. तर चला सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. अच्छा, ये ये दादा आहेत का?
हा घ्या दादा, या सीझनचा ना पहिला स्टॉकचा पहिला तुम्हाला मसाला देतोय.
Thank you, thank you, thank you so much.
आता काय कामावरून आलेत का?
हो, कामावरून आलो.
हे बघा हे दादा आहेत आणि thank you.
मस्त.
आणि नेहमी तुम्हाला सांगू, जेव्हा पण आपला मसाला त्यांना हवा असेल ना तर आपल्याकडनंच घेतात. आता संपलाय का?
हो, संपला.
चला thank you.
Thank you, thank you.
हा चला, तर हार घेतो इथनं जाता आता.
साइड में रखो, साइड में
हा वाला हार दे दादा, हा वाला हार दे एक. तर आता आपण हार घेतलेले आहेत ना, हार घे. सानूनी लगेच सुरुवात केली का चिप्स खायला?
दादानी चिप्स दिल्याबरोबर तिने ओपन पण केला बघा पॅकेट.
खाऊ दिला दादानी. हा,
कधी बोललेला ही चिप्स मागत होती तर मी नको आता नको खाऊ, तर दादानी लगेच चिप्स पण आणून दिला बघा. विश पूर्ण झाली दादा.
<laughs> हिच्या मनातलं ऐकलं का काय संदीप दादानी?
हो, आधीच आणून ठेवलेला.
जायचं मग आता, चला.
हा जा.
गणपती बाप्पांच्या इथे पाया पडायला चालत म्हणून मोदक पण सोबत घेतोय आणि खाऊ पण घेतो, चॉकलेट्स वगैरे.
पाच रुपया दीजिए.
सामान लेती मारती मला वाटतं तुमचं नाव आहे ashwin Gharat.
काय बोलला? ashwin Gharat.
मी बघते.
अच्छा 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 अच्छा. कशा वाटतात व्हिडिओ मग?
मस्त मस्त.
तर आता आम्ही आलो आहोत, म्हणजे घरी चाललो आहोत आता.
तुझं नाव काय? विशाल. अच्छा, मोठे आहेत का लहान?
सानू बघा, सानू कशा गल्ले आहेत ना.
वैभव मोठा ना?
फायनली आपण घरी आलो. चला आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि गणपती बाप्पा बघा किती सुंदर असे आहेत. आणि सानू तुझे तर फेवरेट चॉकलेट ठेवलेले आहेत गणपती बाप्पाला, किंडी जॉय. तर कसं वाटलं गणपती बाप्पा?
खूप सुंदर. आणि डेकोरेशन पण बघा किती सुंदर केलं आहे. आणि बाप्पा बघा किती सुंदर आहेत एकदम.
बोल.
काय बोलतात ते आपण, काय बोलतात बाप्पाला जे अट्रॅक्टिव्ह आईज असतात आणि देखणी, म्हणजे एकदम सुंदर मूर्ती आहे, खूप छान.
हा, आवडलं ना?
हो, खूप सुंदर.
मग बोल गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चला आता आपण दर्शन करूया. अप्रतिम मूर्ती.
किती सुंदर मूर्ती बघा ना, खूप सुंदर. आणि कलर बघा तुम्ही, फेटा बघा, एकच नंबर. आणि किंडर जॉयचा असा हार लावलेला आहे. कोणी आयडिया केली आहे? तर बघा दादानी गेले.
अच्छा,
नमस्कार दादा.
कसे आहात?
बघा
खरंच आता आपण दर्शन केलंय, एवढा छान वाटतंय ना मूर्ती, म्हणजे देख म्हणजे आखणी वगैरे केली ना, एवढी सुंदर केली ना, म्हणजे बघून ना मूर्ती असं म्हणजे मन प्रसन्न होत.
असं.
तर आता आपण घरी आलो, तर चला आता तुम्हाला दाखवतो बाबा आणि आई कोण आहेत. अरे बघा ये बाबा आहेत आणि हे आई आहेत. स्नेहा पाया पडते. आणि तुमच्यासाठी ना आम्ही मसाला आणलेला आहे.
हो, तर आई ना
आणि आता इथे उज्जैनला पण गेलो होतो, उज्जैनला आम्ही, तर हा महाकाल बाबांचा प्रसाद आहे.
जय महाकाल.
हा, जय महाकाल, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
मसाला दे.
तर आई मला सारखे मसाला बोलायचे, प्रत्येक वेळी आउट ऑफ स्टॉक असायचा, पण आता आठवणीने मी आणला आईसाठी.
हा. आणि या वर्षाचा म्हणजे पहिला स्टॉक आहे, त्याच्यातनं तुम्हाला दिलेला आहे. फक्त आशीर्वाद द्या आम्हाला बस, दुसरं काय नाही.
हो,
आणि हे बघा किती जण आहेत घरामध्ये,
फॅमिली आहेत का?
हा मुलगा आहे.
फॅमिली आहे पूर्ण. हा विश
अच्छा, विशाल दादा.
वैभव.
वैभव, वैभव दादा.
मोठा मोठा आणि तो दोन नंबर भावाचा मुलगा आणि हा मोठ्या भावाचा मुलगा संतोष.
आणि अच्छा गणेश दादा, नाव काय त्यांचं? संतोष.
तिघं पण भावा भावाची पोरं.
अच्छा अच्छा, तिघे पण भाऊ भावाची मुलं आहेत.
आणि ही मुलगी गणेशची.
अच्छा.
किती सुंदर आहेत बघा मुली, बघा
<laughs>
ही आमची वहिनी.
किती सुंदर आहे.
असं जर घर भरलेलं असला ना का किती मस्त वाटते ना, म्हणजे मन प्रसन्न होतंय, पॉझिटिव्हिटी असते ती.
खूप छान वाटते की फॅमिली.
हा जाऊ.
हे आई आहेत.
अच्छा अच्छा, नमस्कार.
हा.
आणि
आणखीन आहेत घरा किचन मध्ये आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
अच्छा अच्छा, दादांची. अच्छा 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 अच्छा, सून आहे का? नमस्कार ताई.
खूप सुंदर केलाय हा, मस्त एकदम मन प्रसन्न झाला.
हम्म.
मा- महादेवाचं आपण बघितलंच नाही मागे बघा फोटो.
अरे हा, महादेवांचं पण हे लावलंय बघा. अरे वा, खूप छान.
अच्छा टीव्ही वरती लावलेलं आहे, सुंदर वाटते पण.
हा, ते ते हे बघा, आज आम्ही आमच्या आईबाबांच्या घरी आलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि तुम्ही बघा गणपती बाप्पा ना आता बघताय किती सुंदर आणि असं अप्रतिम दिसतंय बघा. तर सर्वांनी दर्शन करा गणपती बाप्पाचं, किती सुंदर आहेत बघा, मनमोहक. हे बघ स्नेहा प्रसाद, प्रसादामध्ये मोदक, उकडीचे मोदक.
ते सर्व मोदक आले. अरे वा, मला कालच मोदक खायची इच्छा झालेली खूप.
कालच बोलली होती का मला मोदक खायची इच्छा होती ना, बघ ऐकला.
अच्छा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
हा नमस्कार दादा.
नमस्कार, बरे आहात ना?
हम्म. एकदम मस्त. तर आपल्यासाठी प्रसाद आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
Thank you. Ganpati Bappa
Morya. एकदम भारी उकडीचे मोदक, खरंच अप्रतिम प्रसाद. मोदक एक नंबर ना. हे बघा या ताईने बनवलंय, खरंच खूप छान बनवलंय. ही मुलगी आहे ताईंची. नाव काय तुझं? नाव काय? काय?
आणि कुठच्या शाळेत आहे सांग.
अच्छा अच्छा. सानू बसले आईंजवळ, स्नेहा पण बसले. तर मस्त आता गप्पा गोष्टी झाल्यात आणि आता आम्ही जेवायला बसलोत.
मला खूप छान वाटते आणि असं फॅमिलीमध्ये आलो तर असं एक पॉझिटिव्हिटी तर आपोआप येते.
कसं वाटलं पण?
सगळे हसत खेळत बोलतात, मजा वाटते. असं वाटते की प्रत्येकाची फॅमिली अशीच राहायला पाहिजे.
हा,
आम्ही पण मिस करतोय कारण बरं वाटते, म्हणजे घरातलं वातावरणच बघा वेगळं झालेलं आहे.
पण ही पण भेटलेली आपली युट्यूब फॅमिलीच आहे. फॅमिली म्हणजे बोलतात ना, तुला किती वेळा मी सांगितलंय, रक्ताच्या नात्यापेक्षा कितीतरी हा नाता भारी आहे.
हो हा ते तर आहे.
तर खूप छान वाटलं आता बोलून. तर आता मस्तपैकी गप्पा गोष्टी झालेल्या आहेत आणि आता आम्ही बसलो जेवायला.
एक मिनिट घ्या ना.
बघा तुम्ही नाही बसत आई?
हा, बसा बसा
कधी जेवणार
बोलता तुम्ही.
बस बसा, नंतर बसतो.
तुम्ही पण बसले ताई?
पाहुणे बोलून बसला ना तुम्ही.
दादा तुम्ही कधी बसणार?
हो, आता आम्ही
सर्व जेवल्यावरती का? तर चला या सर्वांनी जेवायला.
पाणी
मस्तपैकी बघा वरण भात, पापड, छोले आहेत, मटर आहे आणि गवारची भाजी आहे.
म्हणजे येणार आहेत का? अच्छा,
गवारची पण भाजी म्हणजे एकदम फेवरेट आहे.
दुपारी पण येतात.
तर चला आता आम्ही मस्त जेवून घेतो. ते बघा ही क्रोनिका आहे, तर त्यांच्या पण घरी गणपती आहेत.
हा हा,
तर आपण पाय पडा. चला सर्व जेवायला बसले.
या आता रूम काम घरकाम चालू आहे ना.
हा, सर्व जेवायला बसलेत.
आम्हाला माहितच नव्हतं इथे पण पाया पडायला यायचं.
आणि गणपती बाप्पा बघा किती सुंदर आहेत ना, मस्त, खूप छान.
हा
सानू कसे आहेत गणपती बाप्पा?
सुंदर.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
खूप छान. चला सर्वांनी दर्शन करा.
ही बहीण आहे का? अच्छा अच्छा
जुळीचे
हे दोघी बहीण
अच्छा.
जुळीचे आहे ना दोघी पण?
आणि हे दोघी बा बाबा.
आणि हे आजोबा बाबा आहेत.
हा, जुळीचे.
आणि इथे काकी.
हे बघ किती सुंदर दिसतात ना क्यूट क्यूट सर्व.
हा, same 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 dress घेतले.
नाही.
सर्व जेवायला बसले. जेवणाचा टाइम झाला सर्वांचा. नाही नाही, आम्ही जेवलो, काकांच्या इथे जेवलो. चला जेव.
प्रसाद प्रसाद
हा, घेतला घेतला घेतला.
घेतला घेतला बाबा घेतला.
हा चला.
मग बसा, काय थंडा बिंडा घ्या हो
धन्यवाद.
नाही नाही,
प्रसाद.
नाही नाही.
बघा हे कृणिकाचे पप्पा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. मस्त आहे.
गणपती बाप्पाची मूर्ती खूप छान आहे, अप्रतिम आहे.
हा, हा,
जेवण वगैरे झालं?
आता नाही, आता जेवतो.
अच्छा अच्छा, चला ना, आमचं जेवण झालेलं आहे.
तर या जेवून या तुम्ही.
हे आमचे काका.
हे काका आहे. अच्छा अच्छा अच्छा, नमस्कार. बाकी सर्व गावातले वाटते मंडळी बसलेले आहेत वाटते.
हो हो, गावातले सर्व.
छान वाटते ना सर्व परिसर, मस्त सर्व मिळून असतात ना, छान वाटतं.
मस्त वाटते ना?
आता घराचे काम चालू आहे.
हा, हो हो, घराचं काम चालू आहे.
हो, घरकाम चालू आहे.
चला, खूप छान वाटलं भेटून.
ओके ओके ओके.
चला, thank you. निकाला आम्ही ओळखतो.
अरे जेवा चला ना. हो.
हा हा, कशा आहात?
आमच्याकडे येते ना ती. हो.
बरे.
अच्छा, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप छान आहे मूर्ती, मस्त.
मग जेवून जायचं ना?
नाही, जेवण झालं आमचं.
थोडा थोडा जेवायचा.
जेवून आलो, जेवून आलो बाबा.
नाही नाही, झालं झालं, आत्ताच जस्ट जेवलो बाबांच्या.
मग आता उद्या या जेवायला परत.
हो हो, नक्की नक्की.
उद्या शेवटचा दिवस आहे ना, विसर्जन आहे बाप्पाचं, मग या मग उद्या.
हो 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 हो, चाल चला.
हा, येऊ येऊ. हा, सानू बोलते
हा
हा चालेल.
यायचा, येऊ आम्ही.
हा,
चला
येशील ना दीदी?
चला. हम्म.
या बाई, एक दिवस या.
हो हो हो, नक्की नक्की येऊ.
येऊ येऊ बाबा, येऊ. घर होऊ द्या, मग येऊ आम्ही बघायला.
हा हा,
घर झाल्यावर आम्ही आमंत्रण देऊ तुम्हाला.
हो हो, नक्की येऊ येऊ.
चालेल, चला चला.
हा या.
हा चला.
चल.
चला.
मित्रांनो, फायनली आता जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यावरती मस्तपैकी आरामात बसलो होतो. बसल्यावरती मस्त गप्पा गोष्टी सुद्धा केल्या, खूप छान वाटलं.
हो
म्हणजे इथे दर्शनसाठी आलो, गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे केलं, मस्त वाटलं.
हो. आणि आता खूप लोकांना वाटत असेल आपल्या युट्यूब फॅमिलीमधून की आई बाबा कोण आहेत, तर आता हे सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण रिक्षा घ्यायची होती,
हम्म. हा हा, बरोबर बरोबर. काय झालेलं माहितीये का, जेव्हा जेव्हा बघा आम्ही ना एक ब्लॉग शेअर केला होता तुमच्यासोबत, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमच्या हातातून आमची लक्ष्मी गेली. लोक लक्ष्मी आणतात, आपल्या हातात ना आपली गाडी गेली होती वॉटर सप्लायची, तेव्हा ना आम्ही खूप सॅड होतो. मग नंतर काही महिन्यानंतर आपण ना रिक्षा घेतली, म्हणजे रिक्षा घ्यायची होती, नवीन रिक्षा घ्यायची होती. तर आम्ही व्हिडिओमध्ये कसं सांगितलं होतं, जर कोणाची रिक्षा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून थोडे आम्हाला हेल्प लावेल, आयडिया मिळेल रिक्षा घेण्यासाठी काय काय पेपर लागतील.
आयडिया मिळेल. हा,
तेव्हा आपल्याला बाबांनी कॉन्टॅक्ट केला गेला होता.
कॉन्टॅक्ट केलेला. हो. <laughs> आणि तेव्हा बाबांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि यांना बोलतो ना एक धीर आली.
आणि
आणि बाबांनी खरंच खूप छान म्हणजे यांच्याशी बोलणं झालेला, तेव्हा यांच्या टेन्शनमध्ये ना एटी पर्सेंट कमी झालेला की एक काका आहेत, मला कॉ कॉल केला दिवाळीवरून आणि ते बोलले मला की मी तुला हेल्प करेल, तुला काही गरज लागली तर.
हो हा
खरंच जेव्हा बाबाशी बोलणं झाला ते याच्यानंतर सगळं चेंजेस झाला मग आम्ही रिक्षा पण घेतली आणि आई बाबा आपले घरी आलेले पूजा करायला, तुम्ही बघितलंच असणार.
हा हम्म, बरोबर.
त्याच्यानंतर मग आमचं बोलणं होतोय,
आणि खरंच तेव्हा आम्हाला खूप हेल्प केली हा तुम्ही खरंच.
समजवलेला म्हणजे एक प्रकारे कसं असतंय, माणूस प्रॉब्लेम मध्ये असतोय आणि कोण जरी दोन शब्द चांगले आपल्याला बोलतोय ना ते मनाला लागतात आणि आपण पॉझिटिव्ह होतो आणि चांगलं काम करण्यासाठी आपण एकदम बोलतो ना हिंमत येते.
हा, समजावलेलं का तो असं कर. हा
तर तसंच आमच्या बाबतीत पण झालेला.
हम्म. खूप जण बोलतात काय कमवला युट्यूबवर ना, बघा ही माणसं कमवलीत, जीवाला जीव देणारी माणसं कमवलीत.
हो, कधी पण सुखात नाही तर दुःखात धावत येणारी माणसं आहेत. आम्ही सुखात पण यांना इन्व्हाइट करणार, दुःखात तर असणारच, सुखात ऑलवेज असणार.
हम्म. हा. आणि तुम्हाला मी किती वेळा नेहमी सांगतो बघा व्हिडिओमध्ये, जर जेव्हा पण आपल्या बघा चांगले जेव्हा दिवस असतात ना तेव्हा सगळेच सोबत असतात. जेव्हा आपल्या सोबत जेव्हा वाईट दिवस वाईट दिवस येतात, वाईट गोष्टी ख- घडतात आणि त्या वाईट क्षणामध्ये आपल्यासोबत जो कोणी उभा असेल ना तोच खरा आपला मित्र, तोच खरा आपला आई वडील आणि तोच खरा जे काही असणार. लक्षात ठेवा, चांगला जेव्हा आपल्या असतं ना, जेव्हा चांगले दिवस असतात ना तेव्हा सगळेच सोबत असतात.
सगळेच येतात. हो
वाईट दिवसामध्ये जे आपल्या सोबत असतात तेच आपली खरी माणसं, हे लक्षात ठेवा कधी पण. आणि आम्ही तेच धरून पकडलेले सर्व.
हो, आणि लाईफ टाईम राहणार आहेत हे जे माणसं आमचे बनलेली आहेत, जोडलेली आहेत, लाईफ टाईम आमच्या सोबत राहणार आहेत.
हा
तर आता आम्ही सांगितलं तुम्हाला, समजलंच असेल आई बाबा कोण आहेत.
हा तर आता आम्ही चाललो घरी, मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन केला आणि thank you.
हा
चला चला आता thank you. चला आई, चला चला आई, चला ताई.
हा, thank you.
आणि जेवण खूप छान बनवलेलं, मला खूप आवडलं नाच नाही डबल जेवलो.
खूप टेस्टी. आणि ताई म्हणजे आता मला समजलं की अकरा दिवस म्हणजे गणपती असेल, ताई सगळ्यांसाठी जेवण बनवतात, खूप छान काम करतायत आणि एक नंबर टेस्टी जेवण होता, खूप छान.
चला thank you. अजून जेवलीच नाही? <laughs> तर चला आता आपण जाऊया घरी. तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आलो आहोत आणि
काय मस्त वाटला, कारण म्हणजे आम्ही आज गेलो ना तर असं वाटला की फॅमिली म्हणजे प्रत्येकाची फॅमिली वेगवेगळी असते आणि आज मस्त वाटला, प्रत्येक जण म्हणजे ते लोक मिळून मिसळून राहतात, छान वाटला एकत्र ना.
हा. आणि पुन्हा येता वेळी आम्हाला प्रसाद पण दिला. आम्हाला ना लेट होत होता, त्याच्यामुळे काही शूट पण नाही करता आला. पुन्हा स्नेहाला
आई बाबांना आई बाबांच्या घरी पण गेलो तर तिथे बसलो, बाबा आई आई आईस्क्रीम आणून ठेवलेली आमच्यासाठी, आईस्क्रीम खाली, बोललो वगैरे. परत येताना त्याने मला पैसे पण दिले, मला सांगत हे तर मी नव्हतं घेत, हा तर दिले म्हणजे बांगड्यावर.
हा शगुन बोललेले
तर मी काय करते माहिती आहे का, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून असं ना खूप सारे आपले फॅमिली मेंबर्स आहे, काही आम्हाला कधी ना कधी शगुन टाईप असे पैसे दिलेले आहेत. आम्ही एक बॉक्स बनवलाय, शगुन लिहिलंय, त्याच्यात ते पैसे ॲड करते.
ऍड करते.
आणि जेव्हा आमचं स्वतःचं घर होईल ना आपला, तेव्हा आपण ना त्या पैशाचं काहीतरी घेऊया, आठवण राहील की हे सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून आपल्याला दिलेले दिलेले हो तर केलेले आहेत.
हम्म. कारण खूप जणांनी आपल्याला शगुन दिलेलं आहे, तर ते आम्ही ते तसं जमा केलेलं आहे.
ते शगुनचा एक बॉक्स बनवलेला आहे.
आणि आमचा आता घराचा प्लॅन आता पण तुम्हाला सांगतो, आम्हाला ना काही पण करून तीन ते चार वर्षामध्ये आपल्याला घर कंप्लीट करायचं आहे.
घर करायचंय हो, कारण आता स्ट्रगल करायला आम्ही रेडी होत.
हो, स्ट्रगल त्यासाठी स्ट्रगल करायला लागेल.
आता पण जोराने आम्ही लागलो पण आहे. आजपासून आम्ही ते म्हणतो ना केलंय स्टार्ट, रुलिंग मध्ये आलोय की करायचंय.
आता म्हणजे कसं आपला मसाला पण स्टार्ट झालाय, तर आता कसं आपल्याला ऑर्डर भेटला, तर कसं आपण आपला जो मागचा व्हिडिओ केला बार्बिक्यूचा, त्याच्यामध्ये पण आपण आपल्या मसाल्याचा प्रमोट केलेला, तर खूप जणांच्या ऑर्डर आल्या. पुन्हा आपला बिझनेस नंबर आहे, त्याच्यावरती कसं आपण नंबर आपण सर्वांचा सेव्ह करून ठेवले, स्टेटस ठेवलेला का आज आपला मसाला नवीन तयार होत, तर त्या तर त्यामध्ये पण आपल्याला खूप ऑर्डर दिला.
आणि स्टेटस अपडेट करतो
तर आता आम्हाला मेन म्हणजे मसाला पॅकिंग करायचा आहे. रात्रीचे वाजलेत अकरा आणि आता एवढ्या ऑर्डर आहेत ना का मसाला पॅक करता करता आम्हाला वाजतील तीन ते साडेतीन.
तीन ते साडेतीन. आणि thank you so much जे कोण आपल्याकडून मसाले ऑर्डर करतात, कारण आम्ही एक्सपेक्ट नव्हता केला की आता परत आपण स्टॉकमध्ये मसाला रेडी करू तर एवढे ऑर्डर येतील.
हा.
Thank you, thank you so much.
आणखीन एक आणखीन एक काय माहितीये का, खूप जण असं पण बोलतात का ashwin दादा स्नेहा वहिनी तुम्हाला जर कधी आमची हेल्प लागली नाहीतर तुम्हाला पैशांची गरज असेल तर प्लीज आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला हेल्प करू. असे पण आहेत का तुम्ही फक्त बोला, आम्ही तुमच्यासाठी उभं आहोत, तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते तुम्ही मागा, आम्ही देतो.
हो
तर आम्ही काय बोलतो, आम्हाला पैशांची गरज नाही, तर आम्हाला सपोर्टची गरज आहे. जर तुम्ही आम्हाला खरंच सपोर्ट करायचा विचार केलाय ना तर आमचा फक्त तुम्ही मसाला ऑर्डर करा, जी काय आमची मसाल्याची प्राइस आहे ती आम्हाला द्या. असं समजा का तुम्ही आम्हाला सपोर्ट केलाय, बरोबर ना?
हा, तुम्हाला तुम्ही आम्हाला हेल्प केलाय आणि तुम्ही मसाला घ्यायला डिसअपॉइंटमेंट पण नाही मिळणार तुम्हाला. तुम्ही ट्राय करणार, तुम्हाला खूप आवडेलच.
हा,
हे काहीच नाही म्हणजे त्याच्यात काही डाऊटच नाही की तुम्हाला नाही आवडणार.
फक्त हा तर शंभर टक्के तुम्हाला मसाला आवडेल. फक्त आम्हाला पुढे येण्यासाठी मसाला आमचा ऑर्डर करा आणि तुमचे जे फॅमिली मेंबर्स असतील त्यांच्यामध्ये पण आपला मसाला शेअर करा.
हां, शेअर करा, आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल की आम्ही जेवणचे पण ऑर्डर घेतो, मसाले पण हे करतो, तर आम्हाला हेल्प होईल छोटीशी.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.